पावसाळाही चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये आलूवडी तर बनली जाते आणि मी डेटींच्या पानांची आलूवडी बनवून घेते. छान अशी वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट सॉफ्ट आलूवडी बनवून होते आणि एक नंबर आलूवडी होते आणि त्याच्यामध्ये एक इन्ग्रेडियंट्स मिक्स केल्याने अजिबात खकवत नाही आलूवडी. ही हिरव्या डेंटल असलेली डेटीची पानं आहेत आणि डेटीची पानं बोलली की घशाला खकवतात आणि 100% सांगते, तुम्ही डेटीच्या पानांची आलूवडी जरी बनवली तरी अजिबात खाजवणार नाहीत, खकवणार नाही आहेत पानं. पहिल्यांदा डेटींच्या पानांचे शेरो काढून घ्यायचे. चिंचेचा जर पल्प जर तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर पल्प घ्या चिंचेचा, नाही तर चिंच पाण्यामध्ये फुगत ठेवायची. मिक्सरला पेस्ट तयार करण्यासाठी लसूण, तिखट मिरची आवडीनुसार, कढीपत्ता, आल्याचा छोटा तुकडा, फुगत ठेवलेली चिंच, गुळाचा छोटा तुकडा आणि ड्राय मिरची थोडी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. यामध्ये मी हळदी मिक्स करून घेतलेली आहे पहिली. डेटींच्या पानामध्ये आलूवडी बनवताना जर गुळ आणि चिंच मिक्स केलेली असेल ना तर अजिबात खकवत नाही. यामध्ये इम्पॉर्टंट आहे हे. 1 कप चण्याचं पीठ, क्रिस्पी होण्यासाठी तांदळाचा पीठ 1 चमचा आणि धना पावडर. मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. रेड चिली पावडर, गरम मसाला, थोडाच तेल आणि चवीपुरता मीठ मिक्स करून मिक्सरला लावलेली पेस्ट मी पूर्णपणे मिक्स करून घेते. आणि यामध्ये जर तेल जर मिक्स केलं ना तर चव छान येते आलूवडीला, म्हणून मी थोडाच मिक्स करून घेतला आहे 1 चमचा तेल. यामध्ये पाणी न होता मी मिक्स करून घेते, कारण की मी पेस्ट बनवताना मिक्सरला पेस्ट बनवली त्यामध्ये मी पाणी मिक्स केलेला होता, म्हणून यामध्ये पाणी मी जेवढा लागेल तेवढाच पाणी मिक्स करून घेणार आहे. पहिल्यांदा पाणी मिक्स नाही करून घेत. बॅटर एकदम पातळही नाही करून घ्यायचं आणि एकदम पिठासारखं जाडही नाही करून घ्यायचं, डो मळल्याप्रमाणे थोडाच पातळ सॉफ्ट सॉफ्ट करून घ्यायचं आहे. याप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटरमध्ये तुम्ही कोथिंबीर मिक्स करू शकता, नाहीतर कस्तुरी मेथी. डेटींच्या पानांचे जेवढे शेरो निघतील तेवढे शेरो काढून घ्यायचे, लाटीच्या सहाय्याने चपट्या करून घ्यायचे शेरो. माझ्याकडे डेटींची पानं खूप मोठी मोठी होती, त्याप्रमाणे मी बॅटर तयार करून घेतलं. तुमच्याकडे जेवढी क्वांटिटी असेल पानांची, डेटींच्या पानांची, तेवढी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मी अपोजिट साईडने बॅटर लावून घेतले आणि चांगला स्प्रेड होतो आणि छान लागतो म्हणून मी अपोजिट साईडने लावून घेतलं. तुम्हाला जर हिरव्या साईडून जर लावायचं असेल बॅटर तर हिरव्या साईडूनही लावू शकता. एका एक 3-4 लेअर लावून घेतल्यात पानांच्या आणि मी जे साईडला फोल्डिंग करून घेतले ते स्टीम करताना आपण आलूवडी नंतर थंड केल्यानंतर कट करायला जातो त्यावेळी इव्हनली कट होते म्हणून मी फोल्डिंग करून घेतले. डेटींच्या पानांची आलूवडी एक नंबर लागते, तेवढी अरबीच्या पानांची आलूवडी एवढी खास नाही लागत. टेस्ट करून एकदा नक्की बघा. मी दोन्ही आलूवडी खाऊन बघितलेले आहेत. आलूवडी 8 ते 10 मिनिटे स्टीम करून घ्यायचं आहे. जास्तही उशीर आलूवडी स्टीम करायची काही गरज पडत नाही, कारण की आपण आता शालो फ्राय करून घेणार आहोत आलूवडी. फक्त आलूवडीमध्ये जो चण्याच्या पिठाचा जो चिपचिपपणा असतो ना तो फक्त रिमूव्ह व्हायला पाहिजे, इथपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आलूवडी स्टीम झाल्यानंतर खाली उतरून थंड करून घ्यायचं आहे आणि मगच कट करून घ्यायचं आहे, नाहीतर कट नाही होत इव्हनली. जर जाड आलूवडी जर कट करायची असेल तर जाड आलूवडी कट करू शकता, जर पातळ जर आलूवडी जर कट करायची असेल तर पातळ कट करू शकता. फक्त आलूवडी थंड करूनच कट करून घ्यायची आहे. मी आलूवडी शालो फ्राय करून घेते. शालो फ्रायऐवजी तुम्ही डीप फ्रायही करू शकता.
आलूवडीला जर व्हाईट तीळ लावायचे असतील तर आलूवडी फ्राय करायच्या अगोदर तीळ लावून घ्यायचे. आलूवडी मीडियम गॅसवर क्रिस्पी करून घ्यायच्या. जिथपर्यंत खालून क्रिस्पी होत नाही तिथपर्यंत पलटून नाही घ्यायचा. ज्यावेळी क्रिस्पी होतील त्यावेळी उलटापालट करून क्रिस्पी करून घ्यायचे आहेत आलूवडी सर्व. आलूवडी प्लेटमध्ये सर्व करून वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट एक नंबर अशी आलूवडी तयार होते. डेटींच्या पानांची आलूवडी अजिबात घशाला खाजवत नाही, एक इन्ग्रेडियंट्स मिक्स केल्यामुळे. आणि डेटींच्या पानांची आलूवडी खाताना थंड करूनच खायची असते. आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रीयन डिश थाली बोलले की त्यामध्ये डाळ भात भाजी नाही तर स्पायसी काहीतरी असतोच असतो. आपण पनीर आलूवडी बनवणार, सिंपल पद्धतीमध्ये बनवला जातो कोणताही पदार्थ. आलूवडी आतून सॉफ्ट सॉफ्ट आणि वरून क्रिस्पी, छान अशी अप्रतिम आणि टेस्टला तर एक नंबर भन्नाट लागते. पनीर आलूवडी जर तुम्ही एकदा बनवलीत ना परत परत बनवाल, एवढी टेस्टी लागते आलूवडी. ही जी आलूवड्यांची अरबीची पानं घेतलीत ना ही घशाला अजिबात खकवत नाही. जर तुमच्याकडे आलूवड्यांची जर खकवणारी जर देटीची वगैरे पानं असतील तर त्यामध्ये आंबट छान असा मिक्स करून घ्या, त्याने अजिबात खकवणार नाही. आलूवड्यांचे शिरो काढून घ्यायचे आहेत आणि चिंच पाण्यामध्ये फुगत ठेवायचे. वड्यांमध्ये जर खोबरा जर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण मला खोबरा खूप छान आवडतो म्हणून मी खोबरा मिक्स करून घेते. काळा खोबरा असेल भाजलेला तोही मिक्स करू शकता, नाहीतर व्हाईट जर खोबरा असेल तोही मिक्स करू शकता. खोबरा वगैरे भाजून मी ग्राइंड करून पहिलाच फ्रीजला ठेवलेला असेल आणि फ्रीजला खूप दिवस स्टोरी राहतोय आणि एनी टाईमला जर आपल्याकडे जर टाईम नसेल तर पटकन मिक्सही करता येते, म्हणून पहिलीच तयारी करून ठेवते. एक कांदा मी बारीक चॉप करून घेतला आणि एक कांदा ग्राइंड करण्यासाठी कांदा, लसूण, मिरची, धने. खोबरा मी ग्राइंड केलेला असल्यामुळे मी मिक्सरला लावून घेत नाही आहे. कढीपत्ता मी या पद्धतीत फ्रीजला ठेवते, खूप दिवस राहते आणि खूप दिवस स्टोरी राहते. मिक्सरला दरदरा पेस्ट करून घ्यायचे, एकदम फाईन पेस्टही करून घ्यायची नाही. स्टीम न करता आलूवडी जी बनवणार आहे त्याची पहिल्यांदा तयारी करून घेते. दोन प्रकारच्या आलूवडी बनवणार आहोत, एक स्टीमवाली आलूवडी आणि एक फ्रायवाली आलूवडी. स्टीमवाल्या आलूवडीला जास्त वेळ जातोय आणि फ्रायवाली डायरेक्टली आलूवडीला कमी वेळात पटकन होते आलूवडी. चिंच पाण्यात फुगत ठेवलेल्या चिंचमध्ये गूळ थोडा मिक्स करून पल्प तयार करून घ्यायचा आहे. आलूवडीमध्ये जर गोड असेल ना गूळ नाही तर साखर, तर टेस्ट छान येते, म्हणून मी चिंचमध्ये मिक्स करून घेतला आहे गूळ. बारीक चॉप केलेला कांदा, आळा, लसूण, मिरची, धन्याची पेस्ट जी बनवलेली होती मिक्सरला ती मिक्स करून घ्यायची आणि खोबरा 2-1.5 चमचे. जर तुम्हाला यामध्ये जर कोकोनट जर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण टेस्ट छान येते. चण्याचं पीठ 4 चमचे मिक्स करून 1 चमचा तांदळाचा पीठ क्रिस्पी होण्यासाठी आलूवडी आणि 1 चमचा गव्हाचा पीठ, 1.5 चमचा गूळ आणि चिंचेचा पल्प मिक्स करून घेतला आहे. चवीनुसार मीठ. कोणत्याही फ्राय करणाऱ्या इन्ग्रेडियंट्समध्ये 1 चमचा जरी तेल मिक्स केलं ना तर भन्नाट टेस्ट येते. 1 चमचा मी तेल मिक्स करून घेतलं आहे. गरम मसाला आणि रेड चिली पावडर पाणी न मिक्स करता मिक्स करून घ्यायचं आहे. आलूवड्यांचे जे रेशो आहेत ना ते चपट्या करून घ्यायच्या. ज्यावेळी आपण गोल राऊंड मारतो ना त्यावेळी अडकायला होत नाही, म्हणून चपट्या करून घ्यायच्यात लाटणीच्या साहाय्याने. गोल पानांची ज्या आलूवड्यांची जी डेटीची पानं असतात ना ती खकवली जातात, मग त्याच्यामध्ये आंबट आमसूल काही मिक्स केलं ना ते खकवली जात नाही. आणि ही अरबीची पानं आहेत ना मी आता यूज करते ती ती जास्त खकवली जात नाही आणि अजिबात खकवली जात नाही. यामध्ये आमसूल नाही टाकलं तरी काही फरक पडत नाही, पण थोडं टाकायला लागतोय. बारीक चॉप केलेला कांदा, आला लसूण मिरची धनेची पेस्ट आणि खोबरा मिक्स करून, तिखट मसाला, हळद आणि गुल चिंचेचा पल्प मिक्स करून, 4 ते 5 चमचे चण्याचा पीठ मिक्स करून, आळूच्या पानांची जर क्वांटिटी जर जास्त असेल तर पीठ थोडा वाढून घ्या. गव्हाचा पीठ 1 चमचा, तांदळाचा पीठ 1 चमचा, गरम मसाला आणि तेल मिक्स करून 1 चमचा तेल नाही तर घी मिक्स करून घ्यायचा आणि चवीपुरता मीठ, 100 ग्रॅम पनीर खिसून मिक्स करून घेतलं. खूप सारा पनीर जर असेल ना तर टेस्ट एक नंबर आणि भन्नाट वडी तयार होते. कांदा मी बारीक चॉप करून घेतलेला आहे. चॉप न करता तुम्ही ग्राइंड करून घ्या, त्याने टेस्टही छान येईल आणि तोंडालाही लागणार नाही कांदा. पाणी न मिक्स करता मिक्स करून घ्यायचं आणि जर पाणी लागलं तर 2-3 चमचे मिक्स करून घ्यायचं आहे वरून. यामध्ये मी कोथिंबीर टाकायला विसरले. कोथिंबीर यामध्ये मेन इन्ग्रेडियंट्स आहे आणि थोडा पाणी मिक्स करून बॅटर जास्त पातळी करून घ्यायचं नाही आणि जास्त पाणी ओतून घ्यायचं नाही. मला 2 ते 3 चमचे पाणी मिक्स करून घेतलेलं लागलेलं आहे. पानाच्या मागच्या बाजूने जर बॅटर लावून घेतल्यानंतर इव्हनली चिपकतो. जेवढं बॅटर पानांना लागेल तेवढं स्प्रेड करून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे. पनीर आलूवडी एक नंबर होते. एकदा तर नक्की ट्राय करून बघा. एकावर एक लेअर लावून लावून घ्यायचं आहे बॅटर. राऊंड शेपमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे, मध्ये गॅप न ठेवता. यामध्ये मी बारीक चॉप करून कांदा मिक्स केलेला आहे. तुम्ही ग्राइंड करून मिक्स करून घ्या आणि यामध्ये जो मी पाणी मिक्स केलं आहे तो पाणीही मिक्स करायची काही गरज पडणार नाही, कांदा जर ग्राइंड करून मिक्स केला तर. साईडचे पानांची जर कडा जर निघत असतील तर त्याला परत थोडा बॅटर लावून चिपकवून घ्यायचा आहे, चिपकतात पटकन. याप्रमाणे पनीर आलूवड्यांचे स्टफिंग करून घ्यायचे. एकदा ही आलूवडी बनवाल ना पनीर आलूवडी तर एक नंबर भन्नाट होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. आलूवड्यांच्या साईडच्या कडा आहेत ना, ह्या आतमध्ये टक करून घ्यायच्या. ज्यावेळी आपण स्टीम करतो ना ते इव्हनली कट करता येतो, म्हणून या आतमध्ये टक करून घ्यायचे. मी प्लेटला ऑइल ग्रीस करून घेतलं आहे. तुम्ही बटर पेपर नाही तर पान, केलीचा पानही लावू शकता, जेणेकरून आलूवडी स्टीम करताना चिपकायला नको म्हणून. आलूवडी स्टीम करून घ्यायची आहे. जास्तही उशीर लागत नाही, 8 ते 10 मिनिटांमध्ये स्टीम होते. आलूवडी स्टीम होतपर्यंत आलूवडी फ्राय करणार आहोत न स्टीम करता. आलूवड्यांचे जेवढे वडे तुम्हाला छोटे मोठे पाहिजे असेल त्याप्रमाणे वडे तयार करून पण फ्लॅटमध्ये वडे तयार करून घ्यायचे. फ्लॅटमध्ये वडे तयार करून घेतले आणि ते शिजायला पटकन शिजतात म्हणून फ्लॅटमध्ये वडे तयार करून घेतलेत. 5 वडे तयार झालेले आहेत. जास्तही आलूवड्यांची पानं नव्हती माझ्याकडे आता. मीडियम गॅसवर शालो फ्राय करून घ्यायचे, उलटा पालट करून शिजून. गॅस जास्त फास्ट ठेवायची नाही, वरून करपतील ना आतून शिजणार नाही आहेत. वरून थोडे तेलही पसरून घेतलेत गार्निशिंग करून. स्टीम करत ठेवलेले आलूवडे 8 ते 10 मिनिटात खाली ओतून थंड करून घ्यायचं आहे आणि थंड करूनच आलूवडी कट करून घ्यायचे आहे, नाहीतर आलूवडी कट करताना सुरीला चिपकतील. पण मी थोडं गरम गरम असतानाच कट करून घेतलेत. किती छोट्या मोठ्या बारीक पातळ वड्या पाहिजे असतील त्याप्रमाणे कट करून एक नंबर पनीर आलूवडी तयार झालेली आहे. याप्रमाणे कट करून शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल गरम करून तेल एकदमही गरम करून घ्यायचं नाही, 50% त्याचं तेल गरम करून घ्यायचं आणि शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. जर शालो फ्राय करताना जर जास्त जर तेल गरम असेल तर पटापट करपतील. सकाळच्या नाश्त्याला ब्रेकफास्ट म्हणून चहासोबतही सर्व करू शकता, नाहीतर टिफिनमध्येही सर्व करू शकता. भन्नाट अशा आलूवड्या तयार होतात, पनीर आलूवड्या. ज्यावेळी आलूवडी कट करतात त्यावेळी गार्निशिंग म्हणून तिलही लावू शकतात. तिलाने एक नंबर टेम्पटिंग दिसतात आलूवड्या. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच फ्राय करून घ्यायचे, क्रिस्पी करून घ्यायचे. वरून क्रिस्पी होतात आणि आतून सॉफ्ट आणि चवीला तर एक नंबर भन्नाट होतात. वड्या फ्राय करायला जास्त तेलही लागत नाही. 2 चमच्याच्या तेलामध्येच मी फ्राय करून घेतलेलं आणि भन्नाट चवीला लागतात. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तर डीप फ्रायही करू शकता. एकदा तुम्ही ह्या वड्या बनवल्यात ना तर एकदा, दोनदा, तीनदा, चार वेळेला किती वेळाही बनवणार तरी मन नाही भरणार, एवढ्या छान आणि भन्नाट अशा वड्या तयार होतात पनीर आलू वड्या. पनीर आलू वडी बनवली तर कमेंट्स करून सांगायला विसरू नका.